वाहनाचं सर्व्हिसिंग करताना हातातील गनमधून विजेचा शॉक बसल्यानं करवीर तालुक्यातील बालिंगे इथल्या बावीस वर्षीय गौरव जांभळे या युवकाचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी अकराच्या सुमाराला ही दुर्दैवी घटना घडली. प्रामाणिक आणि कष्टाळू युवकाचा अपघाती मृत्यू झाल्यानं बालिंगा गावावर शोककळा पसरली आहे.
करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या स्मशानभूमीजवळ गौरव अशोक जांभळे यांचं सर्व्हिसिंग सेंटर आहे. नेहमीप्रमाणे आज सकाळी बावीस वर्षीय गौरव वाहनं धुण्याचं काम करत होता. सकाळी अकराच्या सुमाराला एका वाहनाचं सर्व्हिसिंग करत असताना हातातील पितळी गनमध्ये विद्युत प्रवाह उतरल्यामुळं गौरवला या गनचा शॉक बसला. त्यामुळं गौरव जागीच गतप्राण झाला. आजूबाजूच्या नागरिकांनी गौरवला तातडीनं सीपीआरमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. अत्यंत मनमिळाऊ आणि कष्टाळू असलेल्या गौरवचा अपघात झाल्याचं समजताच सीपीआरमध्ये नातेवाईक आणि मित्रपरिवारानं गर्दी केली होती. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. गौरवच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. अवघ्या बावीस वर्षीय युवकाच्या अपघाती मृत्यूमुळे बालिंगा गावात शोककळा पसरली आहे.